नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे
आज दिनांक 21 जुलै 2025 शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 7 क्विंटलची कमीत कमी 2271, सर्वसंदर आहे 2321, जास्तीत जास्त 2371 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 5 क्विंटल कमीत कमी 1900, सर्वसंदर 2300, जास्तीत जास्त दर 2701 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 87 क्विंटलची कमीत कमी 5651, सरसंद्र 5930, जास्तीत जास्त दर 6211 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 5 क्विंटलची कमीत कमी 6500 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 2303 क्विंटलची कमीत कमी 5880, सरसंद्र 6325, जास्तीत जास्त 6527 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 78 क्विंटल कमीत कमी 6000, सरसंद्र 6325, जास्तीत जास्त 6650 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 52 क्विंटलची कमीत कमी 6000, सर्वसंद्र 6500, जास्तीत जास्त 6700 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 47 क्विंटलची कमीत कमी 8201, सरसंद्र 8501, जास्तीत जास्त 8801 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 50 क्विंटलची कमीत कमी 5980, सरसंद्र 8700, जास्तीत जास्त दर 9000 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 4067 क्विंटलची कमीत कमी 4235, सरसंद्र 4332, जास्तीत जास्त 4393 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.